परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी आणि गट नंबर तीन कळमना शाखेच्या वतीने आजची charcha baithak श्रीमानजी भोंगाडे साहेब यांच्या इथे चालू आहे. त्या सृष्टीचे भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझ्या प्रणाम. तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी हे सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, त्यांना माझ्या प्रणाम. तसेच आपली लाडकी वाराणसी आई सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, तिलाही माझ्या प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष श्रीमानजी राजूभाऊ बोरखडे यांना माझा नमस्कार. तसेच गट नंबर तीनचे कार्यकर्ता श्रीमानजी हेमराजजी वैद्य यांना माझा नमस्कार. तसेच श्रीमानजी सुधाकरजी वाडेबसने ज्येष्ठ सेवक यांना माझा नमस्कार. ना आजच्या बैठकीत आज आजच्या बैठकीत श्रीमानजी सुरेशजी महीन हे सुद्धा या बैठकीत उपस्थित आहे, त्यांना माझा नमस्कार. आजच्या बैठकीला लाभलेले कार्यकर्ता, सेवक, सेवकी, मुलं बाळं सगळ्यांना माझ्या नमस्कार. या मार्गात जोही आला तो सुखी, कोणी नाही आला सगळे दुःखी चालले आणि आलंही असं एक दोन तर त्याची काही गिनती होणार नाही, कारण की लाखोच्या संख्येनं दुःखी या मार्गामध्ये आले. म्हणून त्यांचे दुःख दूर करणारे आपले भगवान बाबा हनुमानजी आहे आणि तसेच त्यांना सहाय्य आपले सहाय्यक महान त्यागी बाबा जुमदेव, त्यांनी आपल्याला हर दुःखातून आपले दुःख त्यांनी सोडवले आणि त्या दुःखातून दूर केले. आपण आज सुखी झालो. आज सुखी आहो मला तर वाटत नाही, जो दुःखी असेल तो आपल्या कर्मानं असेल. बाबांना मला वाटत नाही का कोणाला दुःखी ठेवलं असेल. दुःखी आम्ही आपल्या ह्याच्यानं, आम्ही बाबाच्या तत्व शब्द नियमानं चालत नाही म्हणून दुःखी होतो. कारण की बाबांना चार तत्व, तीन शब्द, पाच नियम असे साधे नाही आहे. बोलायला फार सोपी आहे, पण त्या नियमानं चालायला फार कठीण. जो बाबाच्या चार तत्व, तीन शब्द, पाच नियमानं चालते आहे त्याला दुःख कधीही नाही. कारण की आपण ना फटू ठेवता ना काही ठेवता. पहिल्या सुरुवातीला मार्गात येतो त्यावेळेस फक्त आपल्या अंतःकरणातून भगवंताला शब्द देतो, त्या शब्दावर भगवंत आपले दुःख दूर करतो.
आज आपण पक्के आहोत, दुःखातून दूर झालो, पण दुःख साध्या कार्यामध्ये भगवंत पूर्ण आपले काढ. दुःख साध्या कार्य झाल्यानंतर बी आपण सामोर येतो. दुःख दूर झाले म्हणून आपण त्याग घडवतो. खरोखर त्याग आपला आपल्या बाबाच्या तत्व शब्द नियमानं घडायला पाहिजे. ज्याच्या त्याग बाबाच्या तत्व शब्द नियमानं घडला तो खरोखर त्याच्या दैव उजळले. पण आम्ही त्यात काही कमी जास्त करतो, नाही झालं असन चालवून घे, केलं असन करून घे, पण त्याच्या बहुमान त्या सेवकावर येतो. म्हणून त्यागच बरोबर घडवणं हे आपल्या जीवनाचं सार्थक आहे. बाबांना असं काही तुम्हाला कोणतं खूप कठीण दिलं नाही, फक्त त्यागच दिला. साधे कार्य का नेहमी उठा आणि सकाळी उठून आपले कार्य करा, पण त्याग म्हणजे त्याग नियमाप्रमाणे घडायलाच पाहिजे, कुणाच्याच राहो. ज्याच्या त्याग साधला तो साधला, ज्याच्या त्याग कुठे काही ना काही घडलं त्याच्या मागं ते नेहमीच राहणार आहे. आम्ही त्याचं जे हे करतो त्याग बरोबर नियमाप्रमाणे घडेल तो तरला असं म्हणायला हरकत नाही. म्हणून सेवक बांधवांनी त्याग घडवताना बाबाच्या नियमाप्रमाणे घडव. न बाबांना आपल्याला त्याला सगळ्या ह्याच्यातून दुःखातून मुक्त केलं. मग आज बाबाच्या समोर बाबाचा दिवस येत आहे, तर आपण त्या दिवसावर आपण सगळ्यांनी बाबांना आपल्याला खुशी दिली, आपण खुशी करायला का फरक आहे? सगळ्यांनी मिळून जर खुशी करतो म्हणलं तर एवढी चांगली खुशी होईल का आपण मनातही ठरवलं नसेल तसं घडू शकतो. न यश देणारा भगवान. एवढंच नाही, तुमच्यानं सहकार्य जे करताय ते ते करा, कारण की एकट्याचा कार्यक्रम नाही, हा सार्वजनिक कार्यक्रम आहे, सगळ्यांच्याच आहे. नाही तुमच्यानं पैसा अडका जमत तर मेहनत करा, मेहनत करून भगवंताला काहीतरी श्रेय द्या. त्यानं श्रेय करून आपल्याला दुःखातून सोडवलं भगवंतानं. आपण नाही पैशानं होत निदान त्याच्या श्रेय तर मदत तर करू शकतो. तेही एक श्रेय आहे, तेही एक पैसा. म्हणून त्यासाठी तरी आपण आपलं खरोखर त्याच्या त्या दिवसासाठी आपला एक दिवस तरी भगवंताला दिला पाहिजे. भगवंत आपल्या स्थायी राहिला पाहिजे. तर भगवंत तेव्हाच नाही आपण त्याच्यासाठी धावू तर तो आपल्यासाठी धावेल, नाही तर अन्यथा आपल्या बापाच्या नोकर नाही. तू बाबालाच म्हणते का मी तुझ्या बापाच्या नोकर नाही तर आपण कोण आहे? म्हणून जेवढा प्रयत्न होते तेवढा भगवंतासाठी द्या. भगवंत तुमच्यासाठी देईन. भगवंत कधीही आपल्या अंगावर ठेवत नाही. तुम्ही नियमाप्रमाणे चालले तर तुम्ही म्हटलं तसं घडते हे निश्चित आहे. भानुसे नावाचा एक सेवक होता, पुराणे एक हे आहे, पुस्तकातही आहे, असं मी काही कुठून काही सांगून नाही राहिलो. ते भानुसे नावाचा सेवक होता, तो मेला बी. न मेल्यानंतरही जेव्हा ते राखड जे होते ती राख जेव्हा उचलायला गेले त्या राखमधून आवाज निघते, बाबा हनुमान, बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी स्वा, बाबा हनुमानजी स्वा. त्या राखीतून निघते, म्हणजे त्याच्या त्यांना काहीतरी भगवंताचे पुण्य घडवलं म्हणजे या राखीतून सुद्धा शब्द निघते. तर मग आपण काहीतरी भगवंतासाठी करतो, भगवंत आपल्यासाठी जरूर करेल. न सर्वांना जे काही करायचे आहे ते स्वतःसाठीच करायचे आहे, कोणासाठी नाही. न बाबाचे आपण बाबानं जे करून दिलं आहे आपल्याला, तर त्याच्यासाठी फक्त वर्षातून एक दिवस येते, बाकी दिवस तर आपण आपल्याचसाठी करतो. एक दिवस तर बाबासाठी द्या. न बाबाचा दिवस चांगला बनवा, सगळेजण मिळून एकत्रित राहा. कोणी कुठले नाही, सगळे बाबाचे सेवक आहे, कोणी कोणाचे नाही कोणी कोणाचे नाही, सगळे सेवक बाबाचे आहे, कुठलेच नाही. नाही तर म्हणावं कोणी कोणा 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 भगवंताची प्राप्ती केली तर फक्त महान त्यागी बाबा जुमदेवजीनं भगवंताची प्राप्ती केली ना आपण सेवक त्यांचे आहोत, सगळे बनून राहा. मी इथला तू तिथला तू तिथला करू नका आणि त्याच्यामध्ये आपसात वाटावाट करू नका. चांगले एकजुटीनं राहा. आज कोणाला काही झालं तर आपणच धावू, बाहेरच्या कोणी येणार नाही ना काही करणार नाही. म्हणून एकजुटीनं राहू तर एकमेकासाठी धावून असे अलग अलग होऊ तर मग सगळं हे होईल. म्हणून एकजुटीनं राहा आणि एकजुटीनं बाबाचे सेवक बनून राहा आणि बाबाचे सेवकच आपण बनू. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. बोलण्या चालण्यात काही चूकभूल झाली असेल, कोणाला वाईट वाटलं असेल तर मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, तसेच वाराणसी आईला सुद्धा क्षमा मागतो, आजच्या बैठकीचे अध्यक्ष यांना सुद्धा क्षमा मागतो. आज असलेल्या बैठकीला सगळ्या सेवकांना मी क्षमा मागतो. नमस्कार.
बोला.